त्यांनी लगेच त्यांच्या डिपार्टमेंटला ज्या काही सूचना द्यायच्या आहेत त्या दिल्या. त्यानंतर आज आपल्याला ज्या ड्यू होत्या अख्ख्या जिल्ह्यामध्ये त्यापैकी आपल्याला आज पाच बसेस इकडे दिलेल्या आहेत. त्याबद्दल मी खरोखरच या विभागाचे मंत्री सन्माननीय प्रतापजी सरनाईक साहेब यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांच्या सचिवांचे आणि त्यांच्या पूर्ण स्टाफचे मनापासून आभार व्यक्त करतो की एवढ्या तातडीने एका लोकप्रतिनिधीची दखल घेऊन त्यांनी आपल्यासाठी आज ह्या बसेस पाठवल्या. खरोखरच त्यांचे आभार आहे, कारण का हे महायुती सरकारमध्येच होऊ शकतं हे आपण वारंवार दाखवतोय. मागच्या चार पाच महिन्यापासून जो जे काय विकास कामं झाली, लक्षात घ्या, निलेश राणे जरी त्याला नाव लागलं असेल तरी त्याचं खरं श्रेय हे महायुती सरकारला जातं हे विसरून चालणार नाही. कारण का आपण जे प्रस्ताव घेऊन जातो, आपण जे विषय घेऊन जातो ते शासन दरबारी सोडवण्याची जबाबदारी तिकडच्या मंत्रालयातल्या अधिकाऱ्यांची असते, मंत्र्यांची असते आणि त्या कामाची गंभीर दखल घेऊन ती कामं तळागाळापर्यंत उतरावी, त्या त्या विषयाला उत्तर मिळावं यासाठी मंत्रालय स्तरावर महायुती सरकार जसं काम करतोय जसं त्याला तोड नाही असं मी जे काही डोळे देखत बघतोय, खरोखरच मी तुम्हाला सांगतो, अनेक सरकार आम्ही बघितली पण एवढं जागरूक सरकार महायुतीचं हे आपल्याला मिळालंय. आपण खरोखरच नशीबवानच आहोत की आपल्याला फक्त हाच विषय नाही असे अनेक विषय आपल्याला महायुती सरकार हे खाली तळागाळापर्यंत पाठवतंय, त्यासाठी खरोखरच त्यांचे आभार. हे सांगत असताना एस टीचे अनेक विषय आज दादासाहेब यांच्या मनोगतामध्ये त्यांनी मला सांगितले आणि मला सन्माननीय तेंडुलकर साहेबांनी हे पत्रही दिलेलं आहे. मी येणाऱ्या काही दिवसांमध्ये सन्माननीय सरनाईक साहेबांच्या दालनामध्ये एक मीटिंग लावतोय. आपले काही प्रमुख एस टीतले आणि आमचे काही सहकारी पक्षातले आणि युतीतले आपण सगळ्यांनी यावं आणि त्या मीटिंगला हजेरी लावावी महायुती म्हणून अशी आपल्याला मी विनंती करणार आहे. कारण का कुठलेच प्रश्न आपण जेव्हा शासन दरबारी नेतो तेव्हा आपण काय मांडतोय हे जोपर्यंत मंत्रालय आणि त्या स्तरावर कळत नाही तोपर्यंत आपले प्रश्न सुटत नाही. काही झालं असेल तर आपण दुरुस्त करायचं. दादासाहेब, टीका करण्याचे दिवस गेले, आपण कोणावरही टीका करत बसायचं नाही. आपल्याला लोकांनी निवडून दिलंय, आपल्याला लोकांनी निवडून दिलंय म्हणून ह्याच्यात ज्या काही चुका असतील त्या सुधारण्याची जबाबदारी आपल्यावर आहे आणि लोकांनी आपल्यावर दिली. आणि म्हणून ज्या ज्या काही गोष्टी इकडे आपल्याला जाणवत आहेत की इकडे दुरुस्त झाल्या पाहिजे ते सगळ्या दुरुस्त होतील एवढे आज मी या व्यासपीठावरून आपल्याला शब्द देतो. ह्याच्यामध्ये कुठेही तडजोड होणार नाही, कामाचा दर्जा कुठेही खाली यायला देणार नाही. आणि जसं आपण बोललात की सिंधुदुर्गात किंवा राज्यात हा आगार हा एक नंबरवर असावा ते नेण्याचा प्रयत्न आम्ही सगळे करू एवढंही आज या व्यासपीठावरून आपल्याला सांगतो. अनेक विषय या
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter live चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.